ठाणे लोकसभेचे इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार राजेंद्र विचारे यांच्या प्रचारार्थ वाशी सेक्टर पंधरा मधील मासाहेब मीनाताई ठाकरे मैदानात जाहीर सभा पार पडली यावेळी ठाणे लोकसभेचे उमेदवार राजन विचारे आमदार भास्कर जाधव आमदार भाई जगताप खासदार प्रियंका चतुर्वेदी अभिनेते आणि शिवसेना नेते किरण माने इंडिया महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांच्या जागेचा विचार करणारे भाजप कोण असा सवाल देखील भास्कर जाधव यांनी उपस्थित केला असं आहे की ही निवडणूक खरोखरच जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे त्याच कारण असं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये दहा वर्षापूर्वी जनते खूप मोठ्या विश्वासानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संधी दिली परंतु थोडक्यात सांगायचं झालं तर आज देशाचे पहिले पंतप्रधान माननीय पंडित जवाहरलाल नेहरू हे आज आपल्यामधून जाऊन किती वर्ष झाली साठ वर्ष झाली नंतरच्या पंतप्रधान कैलासावाशी इंदिरा गांधी जाऊन तेहतीस वर्ष झाले त्याच्यानंतर आता राजीव गांधी जाऊन इंदिरा गांधी जाऊन तेहतीस नाही चाळीस वर्ष झाली राजीव गांधी जाऊन राजीव गांधी जाऊन तेहतीस वर्ष झाली अरे देशाच्या माजी पंतप्रधानांबद्दल तुम्ही टीका टिप्पणी आरोप करून सत्तेवर आलात इथपर्यंत ठीक आहे पण सत्तेवर आल्यानंतर तुम्ही त्यांचा आदर राखायला पाहिजे होता आणि आपलं काम सांगायला पाहिजे होतं पण आपली मन की बात मन की बात मन की बात याचा अर्थ असा झाला की मी म्हणेन मी सांग बोलेन तेच खरं मी ठर बांधीन ते तोरण आणि मी ठरविन ते धोरण पण या देशातली जनता जागरूक आहे सुजाण आहे चौकस आहे त्यांना कळून चुकलं की या माणसाला आणखीन जर आपण संधी दिली तर देशाचं वाटोळं तर झालेलंच आहे पण पार देश रसा ताळाला जाईल आणि म्हणून आम्ही नाममात्र उमेदवार आहोत आघाडी म्हणून आम्ही उमेदवार आहोत परंतु ही निवडणूक जनतेनंच हातामध्ये घेतलेली असल्यामुळं आम्हाला आमचे उमेदवार निवडून येण्याची यक्कींची ती चिंता नाही असं आहे की मुळामध्ये भारतीय जनता पार्टीनं पहिल्या आपल्या वीस जागा जाहीर केल्या वीस जागा जाहीर केल्यानंतर तीन जागा जाहीर केल्या तेवीस जागा जाहीर होईपर्यंत कुठलाही सर्वे रिपोर्ट बाहेर आला नाही आणि मग एकनाथ शिंदेना किंवा अजितदादा पवारांना जागा ज्या द्यायच्या होत्या तिथे सर्वे कसा आला राज्याचे मुख्यमंत्री कोण एकनाथराव शिंदे त्यांच्या जागांचा सर्वे करणारा भाजपा कोण आणि म्हणून एकनाथराव शिंदे हे भाजपाच्या हातचं नाम मात्र मी पुढचा शब्द वापरत नाही आणि म्हणून ही नंतरची टिंगलटवाळी झाली की ह्या जागांवरून त्याचं कारण एकनाथ शिंदे आणि अजितदादांना भारतीय जनता पार्टी टवडीचं महत्त्व देत नाही महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अनिश बाबर नवी मुंबई